तुम्हाला माहिती असेल की गाव गावातले लोक खूप पौष्टिक खातात. सो हे झाड आहे, या झाडाला छोटी छोटी फुलं असतात. या बघा, ते अशी पांढरी पांढरी दिसते तिकडे, तशी छोटी छोटी फुलं. थांबा बघा, अशी या छोट्या छोट्या फुलांचं भाजी बनवली जाते. आता हे फुलांचं नाव मला नाही माहीत, याला काय बोलतात नेमकी, बट आपले बाबा आपल्याला माहिती सांगतील की हे फुल काय एवढं पौष्टिक आहे आणि गावकरी का एवढे हे खातात. हे असं झाड आहे, नॉर्मल दिसतं, असं काय एकदम त्याचा लूक वेगळा नाही आहे, पण हे अशी फुलं देतात. हे बघा, आम्ही एवढे फुलं काढली झाडावरून. आता हे बाबांना विचारूया अशी माहिती आहे.
ही शेवग्याची भाजी, शेवग्याच्या झाडाचा पाळा हा अतिशय उपयुक्त. शेवग्याच्या झाडाचा पाळा आठवड्यातून दोन टाईम जर खाल्ला तर डोळ्याला चष्मा लागत नाही. तसंच फुलांची भाजी, ह्या फुलांची भाजी ओला जवळा जर जवळ असेल आणि ओल्या जवळ्यामध्ये जर ही शेवग्याची फुलांची भाजी केली तर अतिशय रुचकर लागते. आमच्या कोकणामध्ये संध्याकाळी शेवग्याची भाजी किंवा शेवग्याचा शेवग्याची फुलं ही काढून संध्याकाळची भाजी असायची. सकाळची भाजी गावठी माठाची भाजी असायची, परंतु गावठाची मा गावठी माठाची भाजी अतिशय थंड आणि ही शेवग्याची फुलं ही थंडीच्या दिवसामध्ये अतिशय उपयुक्त, पोटाला पोटाला गरम ठेवण्याचं काम शेवग्याची फुलं करतात. तेव्हा सर्वांनी आवडीने शेवग्याच्या शेवग्याच्या फुलाची भाजी खावी, शेवग्याच्या पानांची भाजी खावी असे आम्ही आताच्या या विज्ञान युगामध्ये खत आणि केमिकलच्या औषधापेक्षा ही भाजी खाणं केव्हाही शरीरा शरीराला हितकारक आहे.
ही बघा, आईने ना शेवग्याची भाजी छान एकदम ताजी ताजी आहे आणि आता ही आई साफ करते बघा.
पाकळी फक्त घ्यायची असेल है नाही,
फुलं फुलं
फुलं
फुलं कळ्या.
हे बघा, आईने आहे ना फुलं आणि कळ्या घेतलेल्या आहेत आणि किती छान भाजी साफ करायचं काम चालू आहे. शेवग्याची फुलं बघा आईनी छान निवडून पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवली होती.
आणि कढई तापत ठेवली, त्यात आई तेल टाकते आता. आणि कांदा घेतलाय, मिरची आणि त्यात कोथिंबीर मिक्स केली आहे.
कोथिंबीर नाही लागत.
नाही लागत. तेल तापल्यानंतर जे आईने कापलेलं ते सगळं आता ह्याच्यात टाकलं आणि चांगलं परतून घ्यायचं.
कढई घेतली
हळद टाकायचे चवीनुसार, घरगुती मसाला
थोडा मिरची टाकली.
आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता जी आणि भाजी टाकले म्हणजे फुलं पाणी चांगलं निसळून घेतले, नितळून घेतले है ना, नितळून नाही, त्यात चवीनुसार मीठ. आई आपल्याला किती वेळ ठेवायचं गॅसवर?
दहा मिनिट दहा मिनिटात शिजते.
दहा मिनिट.
हे बघ, आणि त्याचं सगळे पालेभाज्यासारखे फक्त वाफेवर शिजवायचे.
आणि दहा मिनिटं असंच ठेवायचं स्लो गॅसवर.
बघा आपली शेवग्याची भाजी कशी छान तयार होतीये वाफेवरती. बघा आपण झाकण खोलून बघूया किती जबरदस्त तयार होतीये. आपली शेवग्याची भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. शेवग्याची भाजी आणि बघा गरम गरम तांदळाची भाकरी. तर या आमच्याबरोबर नाश्ता करायला. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.